कायम राहील, वाढत राहील, कारण साधारण जो ट्रेंड आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं की सर्व जनतेचा विश्वास संपादन करायला व आशीर्वाद मिळवायला मी यशस्वी झालो. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, महायुतीचे नेते असतील, यांनी जे काम केलेलं आहे आणि मी कसबा मतदारसंघात जे काम केलं त्याला जनतेने आशीर्वाद दिलेलाच आहे आणि तो आशीर्वाद मतरूपी आता आपल्याला प्रकट होतो.
अ, एकूणच हा लीड कसा राहील? लीडचा तुम्हाला विजयाचा विश्वास आहे?
किमान पंचवीस हजारचं मताधिक्य मला मिळेल असा मला विश्वास आहे.
कोणत्याची कसर भरून काढणार नाही.
ती लोकसभेलाच काढली होती. लोकसभेला सेमी फायनल झाली, त्याच वेळेस पंधरा हजारचं मताधिक्य आम्ही इथं मुरलीधर अण्णा आमच्या खासदार साहेबांना याच मतदारसंघातून पंधरा हजारचं मताधिक्य मिळालं. तो पूर्ण संपूर्ण पुणे शहराची निवडणूक होती, पण कसबा म्हणून आम्ही विधानसभेच्या वाईज आम्ही या ठिकाणावर पंधरा हजारचं मताधिक्य.